जवाहरबाग पोलीस चौकीच्या बगलात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड. अकरा जुगाऱ्यांकडून अकरा मोबाईल, चार दुचाक्या आणि रोख सतरा हजार रुपये जप्त. चार लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. शहरातील जवाहरबाग पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर रेहमानगंज भागात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकानं छापा अकरा जुगाऱ्यांना टाकत जेरबंद करत चार लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. रेहमानगंज भागात महेश बिरादार यांच्या घराच्या वरच्या मजल्यावर रूममध्ये काही पुरुष गोलाकार बसून तिर्रट नावाचा जुगार खेळ खेळत असल्याची माहिती सदर बाजार डीबी पथकाचे प्रमुख शैलेश मस्के यांना मिळताच पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकासोबत बिरादार यांच्या घराच्या मजल्यावर रेड केली असता त्या ठिकाणी मगनसिंग कल्याणसिंग राजपूत वयवर्ष पंचेचाळीस राहणार सिंधी बाजार जालना, राजू भीमराव इंगळे वयवर्ष पंचावन्न राहणार गांधी चमन जालना, शेख हसन शेख हबीब वयवर्ष सदतीस राहणार हिंदनगर जालना, नईम खान मेहबूब खान वयवर्ष पस्तीस राहणार रेहमानगंज जालना, फतेह मोहम्मद शेख हबीब वयवर्ष सत्तेचाळीस राहणार सुंदरनगर जालना, करण चंदन सिंग राजपूत वयवर्ष एकवीस राहणार लोधी मोहल्ला जालना, मच्छिंद्र रंगनाथ पांडव राहणार भोईपुरा वयवर्ष एक्केचाळीस राहणार भोईपुरा शनी मंदिर जालना, महेश विठ्ठल अप्पा बिरादार वयवर्ष पंचावन्न राहणार रेहमानगंज जालना, शेख आसिफ शेख ख्वाजा वयवर्ष अडतीस राहणार लालबाग जालना, अबुबकर युसुफ कुरेशी वयवर्ष सत्तावीस राहणार चमडा बाजार जालना, संतोष रामचंद्र मस्के वयवर्ष एकोणपन्नास राहणार शनी मंदिर जालना हे तिर्रट नावाचा जुगार खेळ खेळताना मिळून आले. पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे रोख रक्कम सतरा हजार रुपये, चार मोटरसायकल, अकरा मोबाईल असा एकूण चार लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या जुगाऱ्यांविरोधात पोलीस ठाणे सदर बाजार जालना इथं चार पाच महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, जगन्नाथ जाधव, नजीर पटेल, दुर्गेश गोपने, गणेश तेजनकर, राहुल कटकम, महिला कॉन्स्टेबल दांडगे व चालक सद्दाम सय्यद यांनी केली आहे.